नगर शहरातील मुकुंदनगर येथील इंडिया बेकरीच्या पाठीमागे एक इसम हातात धारदार तलवार अवैधरित्या घेऊन फिरत आहे. आता गेल्यास मिळून येईल अशी खात्रीशीर माहिती भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू यांना मिळाली. या माहितीच्या आधारे भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याच्या पथकाने मुकुंदनगर येथील इंडिया बेकरीच्या पाठीमागे सापळा लावून मोठ्या शिताफीने अरमान उर्फ टिल्लू नईम शेख याला ताब्यात घेत त्याच्याकडून एक तलवार जप्त करण्यात आली असून त्याच्याविरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू, पोलीस उपनिरीक्षक किरण साळुंके, रेवणनाथ दहिफळे, कैलास सोनार, संदीप घोडके, दीपक शिंदे, अजय गव्हाणे, अमोल आव्हाड, समीर शेख, कैलास शिरसाट यांनी केली.